रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
नमस्ते, मी सौ पूजा अलकेश ढमढेरे. माझे माहेरचे नाव पूजा शेखर शिंदे. माझ्यासोबत माझी बहीण आहे कोमल सागर साळुंके, त्याचबरोबर माझी आई आहे श्रीमती नीता शेखर शिंदे आणि माझ्या वडिलांच्या आत्याचे मुलगा आहेत जे आमची शेती पाहतात भानुदास कोकाटे. माझे Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे, त्याचबरोबर अजितदादा पवार आणि Pune चे आयुक्त ह्या सर्वांना माझी विनंती आहे की इंदापूर मधील दोनशे एकसष्टचा एक, दोनशे एकसष्टचा दोन आणि दोनशे पासष्टचा सहा ह्या गट नंबर मधील शेती प्रकरणात आपण सखोल चौकशी करावी. मी, माझी बहीण आणि माझी आई मागील पंचवीस वर्ष ही शेती करत आहोत. माझ्या वडिलांची मयत झाली दोन हजार सात साली, तेव्हापासून माझी आत्या आमचे घरगुती वाद चालू आहेत. माझी आत्या सौ शुभांगी श्रीकांत माने आणि माझी आई श्रीमती नीता शेखर शिंदे ह्यांच्यामध्ये दोन हजार सात सालापासून त्रेपन्न झिरो सात असा दावा इंदापूर कोर्टामध्ये दिवाणी न्यायालयात चालू आहे. तर ह्या गट नंबरमध्ये आता इंदापूरमधील काही नेते मंडळींनी इंटरेस्ट घेण्याचा प्रयत्न केला आहे. तर माझी ह्या गृहमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती आहे की आमच्यावर जो अन्याय होत आहे ह्यामध्ये तुम्ही सखोल चौकशी करावी व तपास करावा. आता परवा दिवशीचीच गोष्ट, आमची ऊस तोड आली होती. आम्ही पंधरा सातची लागण केली दोनशे पासष्टची, चार एकरामध्ये ऊस होता आमचा. ऊस तोड आल्यानंतर आमची आत्या सौ शुभांगी श्रीकांत माने यांनी पुण्यातून बसून इथं कॉल केला इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये, तक्रार केली एकशे बारावर की ऊस चोरी होत आहे. मला सांगा, ऊस जर चोरी होत असेल तर माणूस प्रत्यक्ष स्थळी येईल का तिथून फोन करेल? पण इंदापूर पोलीस स्टेशनचे सगळे अधिकारी इतके कर्तव्यदक्ष आहेत की त्यांनी आम्हाला लगेच इंदापूर पोलीस स्टेशनला बोलवून घेतलं, दिवसभर आम्हाला वेठीस धरलं आणि मग आम्हाला ऊस तोड करण्यास परवानगी दिली. पण एक आमची एनसीआर दाखल आहे सहाशे शहात्तर दोन हजार तेवीस, ही एनसीआर आम्ही सव्वीस जून दोन हजार चोवीस साली दाखल केलेली आहे. पण आज तागायत सहा महिने उलटले तरीही सौ शुभांगी श्रीकांत माने ह्यांना ह्या एनसीआर बद्दल एकही नोटीस देण्यात आली नाही. जेव्हा आम्ही फॉलोअप म्हणून इंदापूर पोलीस स्टेशनला जातो ते अधिकारी आम्हाला सांगतात की शुभांगी श्रीकांत माने फोन उचलत नाहीत. मला सांगा, जर ते फोन उचलत नसतील तर तुम्ही त्याच्यावर काय केलं, हे माझा थेट प्रश्न आहे कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांना. एक जर कायदा असेल तर तो कायदा आम्हाला वेगळा राबवला जातो आणि समोरच्या पार्टीला वेगळा राबवला जातो.
आता माझ्याकडे माझ्या हातात आहे ट्रान्झॅक्शनच्या स्लिप. इंदापूरमधील भगवानराव भरणे प्रतिष्ठान आणि भगवानराव भरणे सहकारी पतसंस्थेचे संचालक तसेच कालठण नंबर दोन ह्या गावाचे माजी सरपंच माननीय लक्ष्मणजी बाबूराव रेडके हे आमच्या ह्या प्रॉपर्टीमध्ये जास्त इंटरेस्ट घेऊ इच्छितात. तसं तर त्यांचं आणि आमचं काहीच नातं नाही, पण आमची जी आत्या आहे शुभांगी श्रीकांत माने ह्यांना ते फुल सपोर्ट करत आहेत. ठीक आहे, सपोर्ट करत असतील तर आमचा काही आक्षेप नाही, पण आमचं एकच म्हणणं आहे की आमचा त्रेपन्न झिरो सात एकशे आठ दोन हजार बावीस असे दावे चालू असताना कायद्याप्रमाणे त्या दावा चालू असताना दावा संपेपर्यंत बारामती कोर्टाचा स्टे असताना तुम्ही एखाद्या व्यक्तीसोबत त्या जमिनीच्या संदर्भात कसलाही करार करू शकत नाही. माझ्याकडे आहे त्यांनी केलेली नोटरी. लक्ष्मण रेडके यांनी आमच्या आत्यासोबत नोटरी केलेली आहे. नोटरीमध्ये त्यांनी साडेचार कोटीला हा व्यवहार ठरवला आहे. त्यामध्ये अडीच कोटीचे ट्रान्झॅक्शन इंदापूरमधील P D C C bank market committee branch इथून हे ट्रान्झॅक्शन केलेले आहेत. आता ह्या ट्रान्झॅक्शनमध्ये लक्ष्मण बाबूराव रेडके ह्यांचे जावई आहेत, ते आहेत कोंढवा पोलीस स्टेशनचे एपीआय. आता तुमच्या लक्षात आलं असेल इंदापूर पोलीस स्टेशन मधील काही अधिकारी आम्हाला वेगळा कायदा का लागू करतात, कारण ते पोलीस डिपार्टमेंट एपीआय कोंढव्याचे एपीआय लेखाजी शहाजी शिंदे ह्यांच्या सांगण्यावरून आम्हाला वेठीस धरतात आणि ह्यांच्याच सांगण्यावरून एनसीआर बद्दल एक नोटीसही शुभांगी माने यांना देण्यात येत नाही. आता ह्याचं प्रूफ माझ्याकडे काय आहे तर लेखाजी शहाजी शिंदे ह्यांची आई शारदा शहाजी शिंदे, ह्यांचे वडील बाजीराव दगडू शिंदे, ह्यांचे सासरे लक्ष्मण बाबूराव रेडके, ह्यांच्या सासूबाई लेखाजी शिंदे यांच्या सासूबाई ह्या रेडके संगीता लक्ष्मण रेडके आणि त्यांचे मामा भारत मार्कड ह्यांच्या अकाउंटवरून शुभांगी माने ह्यांच्या अकाउंटवर थेट अडीच कोटीचे वेगवेगळ्या दिवशी ट्रान्झॅक्शन झालेले आहेत. हा व्यवहार ठरलेला आहे साडेचार कोटीला, त्यामधील अडीच कोटी आतापर्यंत देण्यात आलेले आहेत. तर माझं म्हणणं एवढंच आहे की जर एपीआय साहेबांना एवढा इंटरेस्ट असेल तर त्यांनी आमचा दावा मिटल्यानंतर कायद्याप्रमाणे ह्यामध्ये इंटरेस्ट घ्यावा. आणि इंदापूरचे लोकप्रतिनिधी माननीय आमदार दत्तात्रय मामा भरणे ह्यांच्याकडे आम्ही गेलो होतो की मामा हे तुमचे कार्यकर्ते आहेत, तुम्ही दोन शब्द समजून सांगितले तर आमच्यावर होणारा अन्याय थोडा कमी होईल किंवा टळेल. ह्याच्यावर मला दत्तात्रय मामा भरणे म्हणले ते माझे कार्यकर्ते आहेत म्हणून माझं ऐकतील असं नाही, उद्या हर्षवर्धन पाटील म्हणतील हे माझं घर आहे मग मी हे घर सोडायचं का, अशी उडवाउडवीची उत्तरं आम्हाला देण्यात आली. आम्ही तिथून निघून आलो. आता आमदारांकडून जर आम्हाला दाद मिळत नसेल तर माझी बारामतीचे खासदार सुप्रियाताई सुळे यांना एवढीच विनंती आहे की तुम्ही ह्या प्रकरणामध्ये लक्ष घालावे.
त्यानंतर मला एक विनंती करायची आहे पुण्याचे आयुक्त अमितेश कुमार यांना की एक एपीआय पदावर असणाऱ्या व्यक्तीकडं अडीच कोटी रक्कम येण्याचे उत्पन्नाचे स्रोत काय आहे? खरंच जर एपीआय ना एवढा पगार असेल तर मला मान्य आहे, पण जर त्यांचं उत्पन्नाचं स्रोत एवढं नसेल तर ह्यांच्याकडं अडीच कोटी रक्कम कुठून आली ह्याच्याबद्दल सखोल चौकशी करण्यात यावी. त्यानंतर इंदापूरच्या सर्कल ह्यांनी सोळा दोनशे चार फेरफार काढला होता. त्यामध्ये मी स्वतः, माझी आई, माझी बहीण आणि माझी आत्या शुभांगी माने ह्या सगळ्यांची नावं वारसाप्रमाणे नोंद करावी असा निकाल देण्यात आला होता. पण निकाल दिल्यानंतर फेरफारवरून उतारा काढताना आमच्या तिघींची नावं उडवण्यात आली आणि नाव फक्त उतार्यावर घेण्यात आलं शुभांगी श्रीकांत माने यांचं. आता ते कोणाच्या सांगण्यावरून प्रशासकीय असे अधिकारी असे कामं करतायत ह्याबद्दल माझ्याकडे प्रूफ आहे.
कोणाच्या कोणाच्या सांगण्यावरून झालं?
हे कोणाच्या सांगण्यावरून झालं ह्याच्यामध्ये राजकीय वरदहस्त आहे.
कोण आहे ते?
राजकीय वरदहस्त असण्यामागचं कारण की त्यांच्या पतसंस्थेमधील कार्यकर्ते आहेत, त्यांचे माजी सरपंच आहेत, त्यांच्या फर्टिलायझर दुकानाच्या वरच्या भागामध्ये आमची आत्या तारखेला आल्यावर वास्तव्यास असते आणि थांबते. मग ह्याच्यामधून माझा थेट आक्षेप आहे त्या व्यक्तींवर जे ह्यामध्ये राजकीय वातावरण निर्माण करत आहेत. त्याचबरोबर शुभांगी श्रीकांत माने ह्यांचे मुलगा सुभाष श्रीकांत माने आणि भारत मार्कड, लेखाजी शिंदे ह्यांच्याकडून मला स्वतःच्या कुटुंबाला, माझ्या आईला, माझी आई निराधार विधवा महिला आहे, तिला कोणाचीही साथ नाही, आम्हाला भाऊ नाही, वडील नाहीत, आजोबा नाहीत, चुलते नाहीत, आम्हाला कुठलाही पॉलिटिकल सपोर्ट नाही, फायनान्शियल आमचं बॅकग्राऊंड खूप वीक आहे आणि आम्हाला मॅन पॉवर नाहीये. त्यामुळं आम्ही सगळेजण धोक्यात आहोत, आमचे जीव धोक्यात आहेत. आम्हाला जर जीवाला आमच्या काही बरं वाईट झालं तर लक्ष्मण रेडके, लेखाजी शिंदे, शुभांगी श्रीकांत माने आणि त्यांचा मुलगा सुभाष श्रीकांत माने यांना जबाबदार धरण्यात यावं, ही माझी कळकळीची विनंती आहे. आणि मुख्यमंत्री साहेब, गृहमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब तसेच सुप्रियाताई सुळे यांना माझी विनंती आहे की तुम्ही आठ दिवसाच्या आत ह्या प्रकरणाचा काहीतरी तोडगा काढावा आणि मला, माझ्या आईला, माझ्या बहिणीला आणि आमच्या शेतात काम करत असणाऱ्या कामगारांना योग्य तो न्याय द्यावा.